आरोपांना उत्तर द्या आणि फसवा प्रश्न काही काही लोक काय आता खरं तर मला नाही बोलायचं त्याच्यावर पण काही प्रश्न असला की नाही आंदोल, आंदोल, आंदोलन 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 करून काय ते बिबट्या कमी होत दिशाभूल करायची जसं काय दिशा बस पडलं नाही सगळे बिबटे आणून सोडले दादा नाही तर तुमच्यातल्या कोणीतरी बिबटे आणून सोडलेत आणि ही जी दिशा आहे ना ही दिशाभूल वेळेला केली जाते त्यावेळेला माणसं फसतात आणि माणसं फसले की नुकसान पक्षाचं होतं आपलं होतं ते होणार नाही याची काळजी घ्या काही त्यांना कृषी दरात पुरवठा करण्याचा निर्णय शासनाने घेतला अरे शासन आपलं शासन आहे ते निर्णय घेत घेत आले घेत राहणार तुम्ही काळजी करू नका आमदार म्हणत आम असतील आम्ही सत्तेमध्ये आहोत तुम्हाला जर बिबट्याचा प्रश्न निकाली काढायचा होता तर तुम्ही आजपर्यंत तो, तो काय निकाली काढला नाही तुम्ही त्या ठिकाणी हा प्रश्न निकाली काढण्यामध्ये सक्षम ठरले नाहीत म्हणून ही जनता रस्त्यावर त्या ठिकाणी उतरलेली आहे म्हणून रस्त्यावरती उतरले महात्मा गांधींनी ब्रिटिशांना तसं आम्ही तो तोपर्यंत आमचा लढा हा रस्त्यावरती राहील एवढं त्या निमित्ताने सांगतो म्हणून ज्याला राग येत असेल त्याने चुपचाप त्या ठिकाणी जायचं हा जी बात नाही कालचा प्रसंग मी सांगतो की ज्यावेळी ही घटना घडली तिथे स्थानिक तरुण लोक आक्रमक झाली आणि त्यांनी रस्ता अडवला राजू शेठ गावडे देखील इथं आहेत ते ज्यावेळी जायला लागले ला लोकांनी त्यांना त्या ठिकाणी अडवलं ज्यावेळी मी त्यानंतर तिथे गेलो मला देखील लोकांनी अडवलं म्हणलं तुम्ही जायचं नाही कोणत्याही नेत्याला इथं प्रवेश नाही त्यांना मी सांगितलं की पहिल्या घटनेपासून मी तुमच्या सोबत आहे शेवट राहील तुम्ही आता दोन काठ्या मला जरी टाकल्या तर माघार जाणार माघारताना तुमच्या बरोबर आक्रमक नाही जर तुम्हाला एखाद्या नेत्याची एवढी जर कोणाला तळमळ वाटत असेल माझी हात जोडून विनंती आहे आमचा जो संघर्ष चाललाय त्याला काल वोट लागण्याकरता तुम्ही इथं थांबू नका कृपा करून तुम्ही तुमच्या जागा रिका करा आणि म्हणून ठीक आहे आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे ज्याला आपलं मत या ठिकाणी व्यक्त करायचंय यांनी व्यक्त करावा म्हणून आम्ही आता ठरवलंय जोपर्यंत जिल्हाधिकारी वनमंत्री पालकमंत्री इथं येत नाहीत आमदारांचा विषय नाही ऐका आमदारांनी सांगितले आंदोलन करून बिबट्याचा प्रयत्न मार्गी लागणार नाही त्यामुळे त्यांचा विषय आपण काढू नये मी माझी हात घेऊन त्या ठिकाणी आणि मी खासदारांना देखील सांगितले तुम्हाला देखील जनतेच्या बाजूला त्या ठिकाणी उभं राहावं लागेल तुम्हाला या ठिकाणी यावंच लागेल इथं कुठल्याही पक्षाची आम्ही त्या ठिकाणी अजिबात काही त्या ठिकाणी करणार नाही त्याला निवडून दिलं त्याचा काम आहे जनतेच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभे राहायचं म्हणून आपण सर्वांनी ज्याला भावना व्यक्त करायची त्यांनी करावं ज्याला कळ निघेल त्यांनीच बसावं परंतु रात्री देखील काल आम्ही चार वाजल्यापासून तर रात्री बरोबर साडे बारा वाजेपर्यंत तिथं होतो पहिल्या घटनेच्या वेळी आम्ही नऊ दहा तास होतो आता सुरेश भाऊ किती आपल्याला संघर्ष करायची वेळ त्या ठिकाणी आली तर आपण माग आटायचं नाही आपण लढायचं शांतपणे कोणाचंही नाव त्या ठिकाणी घेऊ नका धोरणावरती त्या ठिकाणी बोला कसा बंदोबस्त करायचा त्याच्यावरती बोला धन्यवाद